दिवाळीची सुरुवात वसुबारशीने? होय, दीपावलीत फक्त लक्ष्मीपूजन नाही, तर एक दिवस गायींसाठीही असतो. हा दिवस आहे वसुबारस किंवा वसुपूजनाचा, जिथे गायी आणि बछड्यांना सजवून पूजा केली जाते. तर ऋग्वेदात गायीला अग्नी आणि इंद्रसारख्या देवतांसोबत जोडले आहे, समृद्धी आणि आरोग्याचं प्रतीक म्हणून. तसंच पद्मपुराणात गायीला कामधेनू म्हणतात. कामधेनू म्हणजेच इच्छापूर्ती करणारी गाय. कश्यप ऋषींच्या कथेनुसार गायीची पूजा केल्याने घरात समृद्धी येते आणि वाईट शक्तींचा नाश होतो. गायींना स्नान घालून त्यांना हळदी कुंकू लावलं जातं. त्यानंतर त्यांना तृण, गूळ आणि गोड पदार्थ अर्पण केले जातात. तर फक्त गायींची पूजा एवढंच नाही, घर स्वच्छ करणे आणि सजवणे देखील खूप महत्वाचे असते. त्याने या दिवशी समृद्धी आणि संपन्नता आपल्या घरात येते. तर या दिवशी गायींसोबत तुमच्या घराचं सौंदर्य वाढवा, थोडं गोड पदार्थ द्या आणि समृद्धीला आमंत्रण द्या. कमेंटमध्ये सांगा, तुम्ही Vasu Baras कोणत्या पद्धतीने साजरा करता.